विश्वब्राह्मण पांचाळ समाजसेवा समिती तालुका चामोर्शीच्या वतीनं श्री विश्वकर्मा जयंती आणि भव्य समाज मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात समाज बांधवांचा मोठा उत्साह दिसून आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रभू विश्वकर्मा यांच्या प्रतिमेच्या भव्य शोभायात्रेनं झाली. वाजत गाजत निघालेल्या या मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षवेधी होता. सारख्याच पोशाखात आणि डोक्यावर फेटे परिधान करून महिलांनी सादर केलेल्या लेझिम खेळानं उपस्थितांची मनं जिंकली. शोभायात्रेनंतर प्रभू विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं विधिवत पूजन आणि माल्यार्पण करून प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात झाली. मंचावर उपस्थित पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देत त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. मेळाव्याच्या निमित्तानं आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमात मुलांनी आणि तरुणांनी एकल तसेच सामूहिक नृत्य सादर केली. या कलाविष्काराला समाज बांधवांनी दाद दिली. या संपूर्ण कार्यक्रमाला चामोर्शी तालुक्यातील समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.